नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भव्यदिव्य असं देसाई सावली येथे भव्यदिव्य असं मैदान पार पडत आहे. या मैदानाला पाहायला गेलं तर 50 वर्षाची परंपरा आहे. हिंद केसरी मुंबईमधील मैदान म्हणून या ठिकाणी मानलं जातं. या ठिकाणी हे मैदान अतिशय चांगल्या प्रकारे पार पडत आहे. तर आपला बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह Mathur या ठिकाणी त्यांची दुसरी शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, पहिल्या शर्यतीमध्ये आपला बिंजोडचा बादशाह Mathur या ठिकाणी थोड्याशा फरकाने आपल्याला हार मानावी लागली. नक्कीच आपला बिंजोडचा बादशाह Mathur या ठिकाणी नेमकी कोणासोबत बिंजोड जमलेले ते देखील सांगणार आहे. त्यानंतर Mathurसोबत कोणाचा पैरा आहे ते देखील सांगणार आहे. त्यामुळे सर्वांच्या चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. असेच Mathurविषयी अपडेट, बकासूरविषयी अपडेट, नंतर वेगवेगळ्या म्हणजे महाराष्ट्रातील जे काही टॉपचे नंदी आहेत, जे काही सर्वसामान्यांचे नंदी आहेत, यांचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा. तर आता सर्वप्रथम पाहून घ्या की Mathurची शर्यत कोणासोबत जमले. तर मित्रांनो, Mathurची शर्यत जमले ते म्हणजे लक्ष्या. लक्ष्यासोबत या ठिकाणी शर्यत जमले असं या ठिकाणी समजते. हेदटणेचं लक्ष का असं काय तर त्याचं नाव आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर Mathurसोबत आता जी काही बाजू आहे ती आता पहिली उजव्या बाजूने शर्यत झाली. त्यानंतर आता Mathurची शर्यत आपल्याला डाव्या बाजूने या ठिकाणी होणार आहे आणि लक्ष्याची जी काही बाजू आहे ती आता उजव्या बाजूने होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Mathurसोबत बावऱ्या नसून कदाचित बावऱ्याच असू शकतो किंवा Mathurसोबत जादू आहे असं देखील या ठिकाणी समजत आहे. त्यानंतर लक्ष या ठिकाणी असणार आहे. आता लक्ष्याचा पैरा अद्याप देखील समजला नाही. लक्ष्याचा पैरा समजला की ते लगेच त्याची देखील माहिती देतो. मित्रांनो, Mathurबद्दल ही अपडेट आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.